Pune Kalyani Nagar अपघात प्रकरणी मोठी अपडेट समोर आलेली आहे. अपघात झालेल्या गाडीमध्ये कुठलाही तांत्रिक बिघाड नव्हता. पोर्श कंपनीनं केलेल्या अनधिकृत तपासणीच्या अहवालातून ही माहिती स्पष्ट झाली आहे. कंपनीकडून अधिकृत अहवाल पोलिसांना सुपूर्द करण्यात आलाय. गाडीमधील लावण्यात आलेला सीसीटीव्ही सुद्धा तपासण्यात आलेला आहे. काही दिवसांपूर्वी कंपनीचे प्रतिनिधी येरवडा पोलीस ठाण्यामध्ये जाऊन त्यांनी या गाडीची तपासणी केलेली होती. गाडीमध्ये तांत्रिक बिघाड असल्याची तक्रार अल्पवयीन तरुणाच्या कुटुंबियांनी केलेली होती आणि आता आपण पाहतोय या संदर्भातला अधिकृत अहवाल पोलिसांना सुपूर्द करण्यात आलेला आहे. अपघात झालेल्या गाडीमध्ये कुठलाही तांत्रिक बिघाड नव्हता. पोर्श कंपनीने केलेल्या अधिकृत तपासणीच्या अहवालात ही माहिती स्पष्ट झाली आहे. कंपनीकडून अधिकृत अहवाल हा पोलिसांना सुपूर्द करण्यात आलाय. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, नेमका अहवालात काय म्हटलंय?
काही दिवसांपूर्वी पोर्शे कंपनीचे अधिकृत प्रतिनिधी जे मुंबईतून पुण्यात आले होते आणि त्यांनी या गाडीची तपासणी केली होती. या अहवालातून एक चित्र स्पष्ट झालेले, एक माहिती समोर आलेली आहे की गाडीमध्ये कुठलाही तांत्रिक बिघाड नव्हता, त्याच्यामुळे अपघात जो झाला आहे तो अपघात चालकानेच केलेला आहे आणि गाडीतला सीसीटीव्ही जो आहे तो देखील पोलिसांच्या हाती आता लागलेला आहे. जो प्रतिनिधींनी तपासणी केली होती गाडीची, ती संपूर्ण तपासणी जी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि गाडीचा वेग जो आहे तो देखील या अहवालात मेन्शन केलेला आहे. त्यामुळे अगरवाल कुटुंबियांच्या अडचणी देखील आता त्यामुळे वाढू शकतात. नेमका हा अहवाल आता पोलीस कधी प्रसिद्ध करतायत हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या या माहितीसाठी.